करंटच येत नाही इथपर्यंत. चला, लागली पहिली ऑर्डर, निघूयात आता कामाला. हे असं असतं, इकडे नंबर असतो, तर कस्टमरचा ID number match करतो तुम्ही. नंतर डोक्यात आला, हे दोन्ही मसाले डोसाच तर आहेत, ह्या नंबरचं जाऊ त्या नंबरचं जाऊ, सारखाच तर आहे. कधी कधी सकाळी डोकं चालत नाही पाहिजे तेवढं. त्या कस्टमरने मला तब्बल ₹100 टीप दिली. त्यांना विचारलं, मला असं वाटलं चुकून देत असतील. तो खरं सांगतो, ग्रेव्ही टेस्टी झालं आहे, पण हे सोयाबीन आहेत ना, हे प्रॉपर शिजले नाहीत. नमस्कार, मी प्रतीक, पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. उठलो मी, लवकर नाही सांगू शकत, पण ठीक उठलो. एवढं उठलो का मला 9 वाजता लॉग इन मारता येईल. हे कांदे सुकवत ठेवल्यात, परत ओले झाले कसे काय काय माहीत. आणि चहा घेतलाय प्यायला, चहा बनवूनच घेतलेला आधी, बत्ती करायच्या आधीच. मग नंतर घाई होते मला, कारण की मी ऑलरेडी ऑनलाईन आहे. दाखवतो, ऑनलाईन आहे मी, त्याच्यामुळे अरे हां, त्याच्यामुळे कधी ऑर्डर लागेल सांगता येत नाही. हां, मला कालपेक्षा थोडंसं बरं वाटतंय आता सध्या तरी. तर झोप जाम लागते आणि झोपून चालणार नाही, कारण की कामावर जायचं असतंय. झोपलं तर मग कामावर कसं जाणार. चला या चहा घ्यायला. देवाबत्ती पण करून घेतली, बोलतो नंतर. ड्राय बॉक्स आहे, बंद पडलाय. हा बंद पडलाय काय माहिती, फार दिवसापासून लक्ष पण नाही माझं त्याच्यावरती. बंद पडलाय फार दिवसापासून. हा विचार केला ऑर्डर नाही लागत आहे तिथपर्यंत करतो काहीतरी, माझ्याने जेवढं होईल तेवढं तेच करत बसलो आता. हे उघडत पण नाही आता, एवढ्या वर्षापूर्वी ते सगळे लावलेलं. हा मग चेक करतो मी. करंटच येत नाही इथपर्यंत. काय झालं असेल बरं?
हां, चेक करावं लागेल. झाला सुरू, दिसतंय का? ते वायरचे जे जॉईंट्स होते ते थोडे लूज झालेले, ते करून टाकले. झाला सुरू आता. दिसतंय का? नाही, उजेडात दिसत नसेल एवढं. चला, लागली पहिली ऑर्डर, निघूयात आता कामाला. तर पहिलेच 2 ऑर्डर लागलेले, दोन्ही ऑर्डरला मसाला डोसा होता. तर ते ऑर्डरच्या पॅकेटवरती ऑर्डर नंबर असतात. तर मी एवढा कन्फ्यूज झालेलो का मी ते ऑर्डरच्या पॅकेटवरचा ते कस्टमरचा नंबर मॅच करत होतो, ID number. तर ते असा असतो, इकडे नंबर असतो, तर कस्टमरचा ID number match करत होतो मी. नंतर डोक्यात आला तर दोन्ही मसाले डोसाच आहेत, ह्या नंबरचं जाऊ त्या नंबरचं जाऊ सारखाच आहे. कधी कधी सकाळी डोकं चालत नाही पाहिजे तेवढं. 4 वाजल्यात, आलो घरी. 4 नाही वाजले, 4पेक्षा जास्त वाजले असतील. 4 वाजता ऑफलाईन जातो नाही, 4 वाजले असतील. 4:13 झाल्यात, आलो घरी मी. आणि आज 7 वाजेपर्यंत ऑफलाईन टाकलं आहे मी भव्याला आणण्यासाठी. तिची कटकट नाही मला ऐकावं. आज 7 वाजेपर्यंत ऑफलाईन टाकलं आहे. आधी फ्रेश होतो, थोडं पीसीवर काम आहे ते करायचं आहे, आणि मग थोडा वेळ आराम करतो. झालो फ्रेश मी, फ्रेश होऊन घेतो जरा. आज फार ऊन पण होता आणि धूळ पण फार रस्त्यावरती, पाऊस नाही आता. हे बघ, हे मी केलं, चालू झालं बघा. हे केलं मी, इकडची एक वायर हे झालेली आणि मधून वायर निघालेली पूल होऊन. हे कधीपासून फार जुना आहे ते, त्याच्यामुळे ते तेवढं होणारच. तर थोड्या वेळात लॅपटॉपवर बसतो. आता मला लागले भूक, 5:30 झाले, 5:30चा जो अलाराम लागला, भूक लागली मला. तर आपण लास्ट टाईम आता हे आणलेले सोयाबीन, तेच करूयात. मला भूक लागले, फटाफट करायला घेतो आधी, करताना तुम्हाला दाखवतो. झाले 5:30, अलाराम वाजला. कांदा घेतलाय कापून, टाकतो भाजायला. जास्त झाला का काय माहिती. ठीक आहे, रात्री पण पुरेल ना म्हणजे आपल्याला. जास्तच झाला असं वाटतं आता, जास्त झाला वाटतं कांदा. ठीक आहे, ते काय सांगतात त्याला, ते हे होते ना, छोटा चमचा कुठे गेला? छोटा चमचा, ठीक आहे, मोठाच घेऊ, धुवून घ्यायला लागेल.
अर्धेच घेतल्यात मी सोयाबीन आणि थोड्या ठेवल्या आहेत, म्हणजे मला असं तेवढे बस होतील. मला ह्याच्यात एक मसाला आलेला, तो टाकला थोडा ह्याच्यात. हो, डायरेक्ट गॅसवरती केला. थोड्या आपले मसाले टाकून घेतो. एवढंच घेतलं आहे मग, एवढे ठेवलेत, वेस्ट कशाला. तर माझं ना मला माहीतच नसतं की किती खाईल, कधी काय खाईल. अंडे बिंडे असतील तर ठीक आहे, पण असं काय खायचं असेल ना का मला सुचत नाही ते खायचं काय. तर मला लागलेली भूक, मी ॲक्च्युली बनवायला घेतलं. मीठ, कोरिएंडर पावडर, मसाला, मसाला थोडा जास्तच पाहिजेत ना, थोडंसं तरी स्पायसी नाही जास्त. हळद, गरम मसाला जास्त नाही, थोडासाच. ओके, टमॅटो नाही आहे, टमॅटो संपला आहे, त्यामुळे टमॅटो नाही टाकला. बरं, आपल्याकडे आला लसूणची पेस्ट आहे ना, ती टाकूयात. आला लसूण पेस्ट, येस, ही टाकूयात ना. एक्सपेरिमेंट करायला काय, आपल्यालाच तर खायचं आहे, सफिशियंट होईल मला वाटतं. जास्त टाकलं ना काय वेगळं झालं तर परत प्रॉब्लेम. शिजला वाटतं कांदा, ऑलमोस्ट शिजलेलाच दिसतोय, शिजलेलाच दिसतोय. पाणी टाकून घेऊ. आणि आपण त्या दिवशी खोबरा किस घेऊन आलेलो. त्या दिवशी म्हणजे मला वाटतं मागच्या आठवड्यात आणलेलो आपण, पण वेळेवरती भव्याचा फोन आला म्हणून आपण तसेच पळालेलो. जास्त नाही टाकत, मला अंदाज येणार नाही कारण की किती लागतो बरं. छू, बस एवढं बस.
I hope हे चांगलं बनेल. I hope, कारण की टॅमॅटो पण नाही टाकला आहे. आणि हे टाकून दिले सोयाबीन. तर ठेवू शिजवत थोडा वेळ, म्हणजे हे जिथपर्यंत होत नाही तिथपर्यंत. भाजी होते तिथपर्यंत ब्रेड घेतो भाजून. किती वाजले बापरे, 6 वाजले. ब्रेड भाजून घेतो, भाजी होते तिथपर्यंत. खूप खरंच लागलं आहे मला. आणि आता जेवलं तर मला असं वाटतं रात्री जेवायची गरज नाही लागणार. हो, 2 ब्रेड जास्त घेतो नंतर, 4 तरी टाकतो करून असं वाटतंय मला. मग ह्या टायमात रोज असंच केलं तर मग रात्री टेन्शन नाही जेवायचं, 7 वाजेपर्यंत जेवून घ्यायचं आणि मग घरी येऊन झोपायचं डायरेक्ट. ब्रेड पण झाले भाजून आणि भाजी पण ऑलमोस्ट झालेलीच आहे. घेतो चला जेवायला, जेवायला घेतो 6 वाजताच घेतलं जेवायला, 6 वाजताच घेतलंय जेवायला. मग जेवून घेतो, नंतर परत माझे प्रॉब्लेम होतात जेवायचे. कसं झालंय सांगतो, मला हे सगळं बनवता येत नाही पण मी तरी ट्राय केलं. <laughs> ओके ओके झालंय, जेवतो झाला. तो खरं सांगतो, ग्रेव्ही टेस्टी झालं आहे, पण हे सोयाबीन आहेत ना, हे प्रॉपर शिजले नाहीत, तेवढे सॉफ्ट नाही झाले, ग्रेव्ही चांगली झाले. आता एक ऑर्डर मी द्यायला आलेलो इकडे ओरियन ग्रँडमध्ये. त्या कस्टमरने मला तब्बल ₹100 टिप दिली. त्यांना विचारलं, मला असं वाटलं चुकून देत असतील, त्यांना विचारलं सर सुट्टे नाहीत, मी सांगितलं माझ्याकडे नाही सांगते ₹100 टिप तुम्हाला. लोक का सर? पण ते नाही, एवढे पावसात तुम्ही भिजत आले इथे आनंद आला. कस्टमरचं नाव आहे पुष्पक पवन, पुष्पक पवार, सॉरी पुष्पक पवार कस्टमरचं नाव आहे. कधीतरी हा व्हिडिओ जर त्यांच्यापर्यंत पोहोचला तर thank you very much टिपबद्दल. फार कमी लोकं असे असतात जे आमच्याबद्दल विचार करतात का पाऊस सुरू आहे पण तरी पार्सल घेऊन आला. त्या माणसाने अक्षरशः ₹100 मला दिले टिप म्हणून, का तुम्ही पावसात त्याचं पार्सल घेऊन आलो म्हणून. मी त्यांना पर्सनली पण thank you बोललो आहे, पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पण बोलतो, तर कधी चुकून जर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचला तर Pushpak Pawar sir, thank you very much.